नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे बघा किंक्रांत, यालाच करीदिन म्हणतात, यालाच काही दिवस काही ठिकाणी कर देखील म्हणतात. भोगी व मकर संक्रांत नंतर किंक्रांत सण साजरा केला जातो. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस संक्रांत करीदिन म्हणून साजरा करतात. या दिवशी आपण काय करायचे, काय करू नये किंवा या दिवशी आपण कुठले नियम पाळले पाहिजे, कुठल्या चुका आपण या घरात करायच्या नाही, मग महिला असू द्या, पुरुष असू द्या किंवा मुलं असू द्या, या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, या सर्व विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. कर म्हणजे काय, या दिवशी आपण काय करायचं किंवा काय करू नये, किंवा या दिवशी हळदी कुंकू करावे का, मुलांचं Bornhan करतात का, या विषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. बघा, संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे हा करीदिन म्हणून ओळखला जातो. या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून किंक्रांत हा दिवस साजरा केला जातो. कर दिवस हा काही वाईट नाही, फक्त या दिवशी काही गोष्टी ह्या टाळल्या जातात किंवा काही गोष्टी या दिवशी केल्या जात नाही. करीच्या दिवशी आपण देवपूजा करू शकतो, देवधर्म करू शकतो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य किंवा धार्मिक मोठे कार्य केले जात नाही. बघा, या दिवशी आपण कुठल्याही कामाला सुरुवात करत नाही. आपल्याला एखादं काम, नवीन काम सुरू करायचं असेल तर या दिवशी चुकूनही ते काम करू नये. जसे आपण भोगीच्या दिवशी मिक्स भाजी आणि भाकरी करतो, संक्रांतीला सुगड पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य करतो, त्याचप्रमाणे करीच्या दिवशी काही ठिकाणी बेसनाचे किंवा मैद्याचे किंवा गव्हाच्या पिठाचे धिरडे केले जातात, गुळवणी केली जाते. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही या दिवशी हा सण किंवा हा दिवस साजरा करू शकतात. करीच्या दिवशी आपल्या घरातील कर किंवा कटकट किंवा कायमची किरकिर, दलिंद्री किंवा नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी काही गोष्टी ह्या आवर्जून केल्या जातात. करीच्या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्याला आवर्जून आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे. पाण्यामध्ये गोमतीर टाकून किंवा थोडीशी हळद टाकून या पाण्याने आपल्या घराच्या बाहेर सडा घालायचा आहे. याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. बघा, यामुळे आपल्या घरात किंवा आपल्या उंबरठ्यावर येऊन थांबलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते किंवा मग ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. करीच्या दिवशी बघा वाईट गोष्टींचा हा संचार जास्त असतो, म्हणजेच या दिवशी नकारात्मक गोष्टी या जास्त प्रमाणात पसरलेल्या असतात. त्यामुळे या गोष्टींचा प्रभाव आपल्या घरावर, आपल्या मुलांवर किंवा घराच्या प्रगतीवर होऊ नये यासाठी सकाळी आपल्याला हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. यामुळे बघा नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराच्या आतमध्ये प्रवेश करणार नाही. जरी ती घरापर्यंत आली तरी ती उंबरठ्याच्या बाहेरच थांबेल किंवा उंबरठ्यातून परत निघून जाईल. याचबरोबर हळदीमुळे आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन होते. अलक्ष्मी ही दारातच थांबवली जाते आणि लक्ष्मी ही आपल्या घरात प्रवेश करत असते.
करीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरात वाद घालू नये, भांडणं करू नये. असे म्हणतात की या दिवशी जर का आपण वाद घातले, भांडणं केले किंवा या दिवशी नको ते शब्द वापरले, किरकिर केली तर ही किरकिर आपल्याला वर्षभर भोगावी लागते. वर्षभर आपल्या घरामध्ये कटकटी भांडणे होत असतात. यासाठी या दिवशी चुकूनही आपल्याला वाद घालायचे नाही. बघा, कितीही कोणाचा राग येऊ द्या, कोणी कितीही आपल्याला वाईट बोलू द्या, कोणी कितीही आपल्याशी भांडू द्या, आपल्याला गप्प बसायचं आहे. आपल्याला या दिवशी चुकूनही कोणाला काहीही बोलायचं नाही, कोणाशी वाद घालायचे नाही. बघा, आपल्या पाठीमागे वर्षभर ही किरकिर कटकट लागत असते. आपले पूर्वीचे लोक म्हणत होते बघा, करीच्या दिवशी कटकट करू नये, किरकिर करू नये, कोणाशीही वाद घालू नये. शेजारचा असू द्या, बाहेरचा असू द्या, घरातला असू द्या, तो कितीही खराब बोलला तरी आपण ते या दिवशी गपचीत ऐकून घ्यायचं. या दिवशी आपल्याकडनं कोणालाही अपशब्द आपण बोलायचे नाही. तर या गोष्टींचं पालन आपल्याला करीच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. किंक्रांतीची मी तुम्हाला छोटीशी एक पौराणिक कथा सांगते. फार वर्षापूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने श संकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला असतो. या दिवशी शुभ कार्याला घेतले जात नाही. या दिवशी आपल्या घरातील कर किटकिट घालवण्यासाठी खास करून उपाय केले जातात. याचबरोबर बघा, या दिवशी जर का आपल्या घरात आपल्या घराची प्रगती थांबली असेल, मुलांची प्रगती थांबली असेल, मुलं कटकट किरकिर जर का करत असेल, हट्टीपणा करत असेल तर या दिवशी आवर्जून तुम्हाला मुलांची ही दृष्ट काढायची आहे. मुलांची दृष्ट काढण्यासाठी तुम्ही थोडेसे काळे तीळ हातात घ्या, त्यांना पूर्व पश्चिम दिशेकडे तोंड करून बसवा आणि सात वेळा हे काळे तीळ त्यांच्यावरून उतरवून हे तीळ तुम्हाला उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. याचबरोबर करीच्या दिवशी आपण आणखीन उपाय करू शकतो. त्या उपायांची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते उपाय देखील तुम्ही पाहू शकतात. याचबरोबर करीच्या दिवशी तुम्ही बघा धार्मिक गोष्टी करू शकतात. आपल्या नकारात्मक गोष्टी दूर होण्यासाठी किंवा निगेटिव्ह ऊर्जा किंवा नको असलेल्या वाईट गोष्टी निघून जाण्यासाठी या दिवशी तुम्ही तुमच्या इष्ट देवतेची आराधना करू शकतात, उपासना करू शकतात. तुमचे जे पण कोणी गुरु असतील त्यांची तुम्ही सेवा करू शकतात. या दिवशी तुम्हाला कालभैरव अष्टक याचं पठण करायचं आहे. शक्य होईल तितक्या वेळा कालभैरव अष्टकाचं पठण करा. पिवळी मोहरी हातात घेऊन तीन वेळा कालभैरव अष्टक पठण करा आणि ही पिवळी मोहरी तुम्ही तुमच्या घरामध्ये चारही कोपऱ्यात फेकून द्या. बघा, यामुळे देखील तुमच्या घरात नको असलेली ऊर्जा, वाईट शक्ती ही निघून जाणार आहे. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे. हे उपाय तुम्ही आज आवर्जून करायचे आहे. घराची प्रगती थांबलेली असेल, पतीची प्रगती थांबलेली असेल, यासाठी देखील तुम्ही या दिवशी काही गोष्टी त्यांच्यावरून उतरून टाकू शकतात. याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा आणि त्या गोष्टी तुम्ही घरामध्ये आवर्जून करायच्या आहे.
याचबरोबर करीच्या दिवशी असं म्हणतात, शेणामध्ये हात घालू नये, घर सारावू नये, तर या गोष्टी देखील संक्रांतीच्या दिवशी केल्या जात नाही. याचबरोबर तुम्ही कोणतेही मोठे शुभकार्य या दिवशी करू नये. परंतु जर का तुम्ही बघा तुम्हाला जर का हळदी कुंकू या दिवशी करायचं असेल तर तुम्ही आवर्जून करू शकतात. आता काही ठिकाणी हळदी कुंकू करीच्या दिवशी केलं जात नाही, काही ठिकाणी केलं जातं. बघा दिवस हा करीचा जरी असला तरी वाईट नाहीये, फक्त या दिवशी मोठे काही काम जे असतात ते केले जात नाही. काही गोष्टींचं, काही नियमांचं पालन आपल्याला जे घरा घरात करायचं आहे ते तुम्हाला करायचं आहे. या दिवशी जर का तुम्हाला हळदी कुंकू करायचं असेल तर ते तुम्ही करू शकतात. फक्त करीच्या दिवशी आपण जे तिळगुळ संक्रांतीला वाटतो ते तिळगुळ आपल्याला कोणालाही द्यायचे नाहीये. करीच्या दिवशी तिळगुळ आपल्याला कोणालाही द्यायचे नसतात. जरी तुम्ही हळदी कुंकू करत असाल तर तुम्हाला तिळगुळ हे कोणालाही द्यायचं नाहीये. याचबरोबर करीच्या दिवशी बघा आपण लहान मुलांना Bornhan देखील घालत असतो. करीच्या दिवशी आवर्जून लहान लेकरांना Bornhan हे घातले जाते. असं म्हणतात की करीच्या दिवशी मुलांची कीर कटकट निघून जाण्यासाठी किंवा मुलांच्या मागची दरिद्री क जी काही नको असलेल्या गोष्टी असतील त्या निघून जाण्यासाठी या दिवशी मोर लहान मुलांना Bornhan हे आवर्जून घातलं जातं. एक वर्षापासून ते पाच वर्षांच्या मुलांना या दिवशी Bornhan हे घालत असतात. तुम्हाला तुम्हाला देखील Bornhan मुलांचं घालायचं असेल तर तुम्ही आजच्या दिवशी Bornhan हे आवर्जून घालू शकतात. आता ज्यांना सुतक असेल, विटाळ असेल अशांनी हे Bornhan त्यांना सुतक किंवा विटाळ संपल्यानंतर घातलं तरी चालणार आहे. हळदी कुंकू आणि Bornhan हे तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात. तर बघा या गोष्टींचं पालन आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर करीच्या दिवशी तुम्हाला होईल तेवढी सेवा तुमच्या इष्टदेवतेची, तुमच्या स्वामी समर्थांची तुम्ही करू शकतात. या दिवशी तारक मंत्राचं पठण करू शकतात तुम्ही, इतर गोष्टींचं अनुष्ठान तुम्ही करू शकतात. बघा या दिवशी धार्मिक गोष्टी ह्या जास्त केल्या जातात, परंतु शुभ कार्य जे मोठे आहेत ते केले जात नाही. या दिवशी तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी तुम्ही आवर्जून पाळा. याचबरोबर काही ठिकाणी असं म्हणतात, आपण संक्रांतीला जे सुगड पूजत असतो याचं तोंड करीच्या दिवशी बघायचं नसतं. बघा याचं तोंड करीच्या दिवशी बघत नाही असं म्हणतात. तुम्ही ते झाकून ठेवलेले असतील तर तुम्ही ते झाकून असेच असू द्या आज, ते उद्या तुम्ही काढू शकतात. आणि जो आपण संक्रांतीला वंसा पूजलेला आहे, सुगडमध्ये जो वंसा पुसलेला आहे तो वंसा तुम्ही महिलांना हळदी कुंकू करताना त्यांना वंसायला किंवा त्यांच्या ओटीमध्ये टाकू शकतात किंवा हा वंसा एकत्र करून तुम्ही तो गायला देखील खायला घालू शकतात. जे आपण सुगड पूजन करताना खण पूजलेले असतात या खणांचं काय करायचं तर बघा हे खण तुम्ही असेच ठेवू शकतात. हे खण तुम्हाला वर्षभर कुठल्याही कामासाठी उपयोगात येतात.
रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला ऊत दूध उतू घालण्यासाठी हे सुगड कामाला येतात. त्याचबरोबर बघा होळीच्या दिवशी आपल्याला हे कामं येतात. याचबरोबर दिवाळीत आपण जेव्हा धनत्रयोदशीची पूजा करतो तेव्हा आपल्याला धान्य भरून ठेवण्यासाठी हे सुगड कामं येत असतात. लहान मुलांची दृष्ट काढण्यासाठी देखील हे सुगड आपल्याला कामं येत असतात. तेव्हा हे सुगड तुम्ही तुमच्या घरामध्ये व्यवस्थित ठेवू शकतात आणि वर्षभर तुम्हाला ह्या गोष्टींसाठी हे सुगड वापरायचे आहेत. तर बघा व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.